बीड पासून अवघ्या काही किलोमीटर अंतरावर असलेल्या घोडका राजुरी तालुका जिल्हा बीड या गावी आलेलो आहोत. आपण प्रत्यक्ष जाणून घेत आहोत की यांची सर्वांची वीस जानेवारीला मुंबईला जे आंदोलन होणार आहे जरांगे पाटलांचं, त्या ठिकाणी जाण्याची तयारी कशी, एकदा आपण ग्राउंड रिपोर्ट आपण पाहू. हा नमस्कार.
नमस्कार.
हा, काय नाव तुमचं?
बाळासाहेब तुकाराम गाडे.
अच्छा, आता जी निर्णायक इशारा सभा बीडमध्ये झाली तिथं तुमच्या गावातून सगळे जवळजवळ गेले आणि मग आता मुंबईला जायचं ठरलंय.
हा, मुंबईला जायचं.
मग आता मुंबईला तुमची काय काय तयारी?
आमची तयारी हॉटेल घेऊन जायची सोबत तयारी आहे.
म्हणजे अरे वा, म्हणजे तुम्ही चहा दूध पातेलं, कारण काही जणांनी सांगितलंय की आम्ही म्हशी घेऊन निघणार आहेत, मग वाटाने तुम्ही आपल्या समाज बांधवांना चहाची व्यवस्था करणार.
चहा, नाश्ता. हा, म्हणजे चहाची व्यवस्था व्यवस्था म्हणजे हे व्हावं अशी काम आमचे थोडे कापास हे काढायचे झालेले आहे. काय थोडंफार राहिलेले आपलं.
पाहिलं मित्रांनो, व्यावसायिकापासून ते शेतकऱ्यापर्यंत, म्हणजे आपण चांदा ते बांधा म्हणतो तसं घोडका राजुरी संपूर्णपणे निर्णायक सभेनंतर आता मुंबईकडे कूच करत आहे. आणि आताच बाबासाहेब घोडके यांनी सांगितलेलं आहे की रस्त्यानी आपल्या समाज बांधवांना लागणाऱ्या चहाची व्यवस्था. हा नमस्कार.
नमस्कार.
हा, काय नाव तुमचं?
उमेश घोडके.
अच्छा, उमेश घोडकेजी, आता जी निर्णायक सभा झाली त्या सभेमध्ये जरांगे पाटील यांनी सांगितलं की आता मुंबईला जायचंय, मग काय तयारी केली तुम्ही?
हा, आपण जरांगे पाटील यांच्या आदेशानुसार आमच्या गावकऱ्याच्या वतीनं जाण्याच्या जाण्यासाठी आम्ही चार ट्रक तसेच गावातून जास्तीत जास्त चारशे ते पाचशे लोकांची जाण्याची व्यवस्था केली आणि आमचं टार्गेट पण तेवढंच आहे.
बरं, या अगोदर जी निर्णायक सभा झाली त्यासाठी आपल्या फाट्यावर काही व्यवस्था करण्यात आली होती का?
हा हा नक्कीच. आपल्या जरांगे पाटलांची जी बीडमध्ये निर्णायक सभा झाली त्या सभेसाठी आपल्या गरजवंत मराठ्यांची येणाऱ्या जाणाऱ्यांची गैर गैरसोय होऊ नये यासाठी आपण येथे चहा पाणी नाश्त्याची सोय केली होती. त्यामध्ये आपण पाच क्विंटल खिचडीचे वाटप करण्यात आले व समाजाचं काहीतरी देणं लागतं या भावनेतून वैयक्तिक मी स्वतः या ठिकाणी जारची पिण्याच्या पाण्याची व्यवस्था केली होती.
पाहिलं मित्रांनो की प्रत्येक जण पूर्ण ताकदीनिशी जसं ज्याला जसं जमेल तसं या आंदोलनामध्ये सक्रिय सहभागी होत आहे आणि आपली फुल नाही फुलाची पाकळी मदत देत आहे. तुमचं शिक्षण वगैरे?
माझं शिक्षण हे M S C physics B Ed झालेलं आहे. मी एक M S C physics B Ed झालेलं आहे.
M S C physics, अरे वा,
मी एक सुशिक्षित बेरोजगार आहे. माझ्या घरची आर्थिक परिस्थिती नसल्यामुळं मला या व्यवसायाकडे वळावं लागलं.
म्हणजे मग तुम्हाला या व्यवसायाकडे का वळावं लागलं?
मेन मुद्दा हा आहे की आ- आपल्याला जे आरक्षण नाही आहे, एक पहिलं आरक्षण आणि दुसरी आर्थिक परिस्थिती. आरक्षण असतं तर कदाचित मी आज कुठेतरी जॉईनिंग झालेलो असतो.
पाहिलं मित्रांनो, सुशिक्षित तरुण सुशिक्षित तरुण बेरोजगारच्या अवस्थेमध्ये पोटा पाण्याचा प्रश्न सोडविण्यासाठी नोकरी न मिळण्यामुळे व्यवसायाकडे आकर्षित होतो आणि व्यवसायामध्ये स्वतःला झोकून देत असताना त्याच्या ज्या आकांक्षा, इच्छा, अपेक्षा आहेत त्या कुठेतरी फलीभूत होत नाहीयेत आणि मग तो नैराश्य पत्करतो. पण यांनी नैरा निराश न होता उमेश घोडके यांनी ठरवले की आपण व्यापार व्यवसायामध्ये उतरायचे. मग आता तुमचं योगदान काय असेल मुंबईला निघताना?
योगदान हेच आहे की जास्तीत जास्त आपल्या लोकांना अं, जे जाण्यासाठी प्रोत्साहित करणं. आमचे रोज रात्रीच्याला बैठक वगैरे चालू येतात, होईल तेवढं गावातील जास्तीत जास्त लोकांना आपण नेण्याचा प्रयत्न करणार आणि त्यानुसार प्लॅनिंग पण चालू आहे.
मग आता रस्त्याने थंडी आहे, त्याच्यामुळे राहण्याची व्यवस्था आहे.
आम- मुळात कसं आहे, आपण सर्व शेतकरी माणसं आहेत, आपल्याला ऊन पाऊस वारा याची कसली भीती नाही. आमच्या इथं रात्री लाईट ला लाईट अकराला येते. जर आमचा शेतकरी जर शेतात गेला तर अकरा वाजता जर शेतात गेल्यानंतर असल्या कडाक्याच्या थंडीमध्ये सुद्धा अकरा ते सात तो दारे धरू शकतो. तर आम्हाला हे ऊन वारा पाऊस याची कसलीही भीती नाही. आमचा मेन मुद्दा हा आहे की मराठा आरक्षण यासाठी आपण लढायला तयार आहे.
पाहिलं मित्रांनो की शेकडो वर्षापासून शेती करणारा शेतकरी म्हणजे कुणबी आणि ती आपण प्रत्यक्ष पाहिली. कॅमेरामॅन अनिरुद्ध काळेसह अनिल तिवारी, घोडका राजुरी.